H M Ghatmatha news.
जरंडी येथील खंडोबा देवाची चंपाषष्ठीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात भक्तिभावाने साजरा. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जरंडी येथील खंडोबा देवाची चंपाषष्ठीचा कार्यक्रम मोठ्या आनंदात उत्साहात साजरा करण्यात आला. जरंडी नगरीतील खंडोबा देवाचे मंदिर प्रसिद्ध आहे. येथे दरवर्षी खंडोबा देवाची चंपाषष्ठीची यात्रा सर्व गावकरी मिळून मोठ्या उत्साहात साजरी करतात. येथील महिला भाविकांचे उपवास असतात. या महिला चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा देवाच्या मंदिरात येऊन उपवास सोडतात. यावेळेस येथील खंडोबा देवाच्या मंदिरात भाविकांसाठी बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत व भात आमटी असे प्रसादाचे आयोजन केले होते. भाविक भक्त महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतात. तसेच सर्व समाजातील भक्त मोठ्या भक्तिभावाने येतात व सर्वजण सहकार्य करतात. तर चला, जरंडी येथील खंडोबा देवाची चंपाषष्ठीचा कार्यक्रम कशा प्रकारे संपन्न झाला ते पाहूया एच एम घाटमाता न्यूजवर. मुख्य संपादक हबीब मुलानी.
नमस्कार. खंडोबा भक्त मंडळी जरंडी. आमच्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा चंपाषष्ठीचा कार्यक्रम मोठ्या दिमाखानं पार पडत आहे. या चंपाषष्ठीच्या कार्यक्रमासाठी आमच्या गावातील मंडले, यादव, देसाई, त्याचबरोबर गोतपांगरे आणि गुजर, याचबरोबर हंकारे या सर्व समाजातील लोकांचं या चंपाषष्ठीच्या कार्यक्रमाला फार मोठं सहकार्य लाभतं. या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आरती होते, वाघ्यामुळ्यांचा कार्यक्रम होतो आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. या महाप्रसादामध्ये बाजरीची भाकरी, त्याचबरोबर वांग्याचं भरीत आणि साधा भात आणि आमटी याप्रमाणे अतिशय उत्तम प्रकारचं जेवण भक्त मंडळी येणाऱ्या प्रत्येक सर्वांना या ठिकाणी देत असते. धन्यवाद.
माझं नाव प्रतीक्षा शहाजी मंडले. अ, जरंडी पत्रा जरंडी मंडले वस्ती इथे चंपाषष्ठी हा कार्यक्रम सगळ्यांनी मिळून केला जातो. इथं भावी भक्तांनी सगळ्यांनी जेवण ठरवलेले असते. सगळेजण इथे अ, सगळे न भांडता न काही करता इथे सगळेजण अ, करतात, सगळे मिळून बनवतात इथे.
इथं सर्व भावी भक्त अ, सगळे पुढे होऊन करतात. सगळे देवाला सगळे सकाळ सकाळ पूजा करतात सगळेजण भावी भक्त सर्वजण.
माझे नाव अ, रुपाली लक्ष्मण म्हणले. अ, मी जरंडी गावचे रहिवासी आहे. अ, आज आज चंपाषष्ठी अ, आज आज चंपाषष्ठी हा दिवस आहे. अ, या चंपाषष्ठी अ, यात्रेला अ, भरपूर महिलांनी आणि अ, खंडोबा भक्त भक्तांनी प्रोत्साहन दिल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
माझे नाव बाळासाहेब मारुती मंडले, जरंडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. चंपाषष्ठी ह्याच्यामुळे जत्रा असते आमच्या गावात आणि सर्व वांग्याची भाजी व असं महिलासने प्रतिसाद देऊन सगळी जत्रा पार पडते व ब महिलांचा आणि सगळ्या माणसांचा प्रतिसाद भरपूर असा असतो. आणि वाघ्यामुळेचा कार्यक्रम हे ते थोडका असून चांगली पद्धतीने जत्रा पार पडते आणि सगळ्यासनी जेवण व शिरा भात आणि गावच्या सगळ्या मंडले वस्ती व यादव परिवार सगळ्या त्याच्यासाठी सगळी एकत्र येऊन जरंडीत व जत्रा हे पार पाडून सगळे एकत्र येऊन जत्रा पार पाडून सगळ्या महिला सगळ्या व पुरुष सगळं हे करून पार पाडून सगळे व्यवस्थित करत आहे.
चंपाषष्ठीचा कार्यक्रम आहे. जरंडी गावामध्ये चांगल्या मोठ्या उत्साहाने पार पडत आहे. यासाठी महिला मंडळ, लहान मुलं आणि पुरुष मंडळ यांनी सर्वांनी उपवास धरलेले आहेत आणि मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम पार पडत आहे. अ, हा कार्यक्रम हंकारे, यादव, देसाई, मंडले, अ, राजमाने हे सर्व मिळून मोठ्या उत्साहाने पार पडतात कार्यक्रम आणि सर्वजण यात्रेची वर्गणी देऊन सर्व कार्यक्रमाला सहकार्य करतात. या आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मी अ, पुजारी या नात्याने सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे.
ठीक आहे, खेळा.
बिरोचा चांगलं काशीलिंगाचा चांगलं वाजवला ढोल.
चला. हा.
सदानंदाचा.
उपवासवाले लेडीज आहेत, त्यांनी महाप्रसाद चालू झालेला आहे. चालू जसं इकडे होईल तसं.
H M Ghatmatha news.